एवढंच सांगायचं आहे की राज्याच्या निवडणूक आयोगाने 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिली होती. जर राज्याचा आयोगाचा जर निकषाप्रमाणे, राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेस करायची आहे. पण माझं म्हणणं असं आहे की 17 तारीखला ह्यांचं नोटरी केलेल्या ॲफिडेविटवर सह्या नाही आहेत, त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे, प्रत्येक पेजवर सह्या नाही आहेत, त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे, ओळखीच्या माणसाच्या सह्या नाही आहेत. मग मी म्हणतो की ठीक आहे, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी 2 तासाची वेळ दिली, मग उद्या असंही होईल ना पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा. म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत, जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत, त्याची ही पूर्ण धूळधाण होते, अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये. त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका. तुम्ही सरळ सरळ 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाल्यानंतर 18 तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना 2 तास वेळ देता, म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते. या विरोधात आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पण हे जे 2 तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत. म्हणजे उद्या छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज, मी आता आणि एक अर्ज दाखल करतो, मग घेतील काय, मला 2 तास वेळ द्यायला सांगा. म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय, पायंडा पडतोय आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
साठी भाजपचे उमेदवार समीर नलावडे यांच्या उमेदवारी अर्जावर प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून हरकत घेतली गेली होती. काय नेमकी चर्चा झाली, कुठल्या मुद्द्यावर हरकत घेतली आणि त्याचा निर्णय काय झाला?
मुद्दा समीर नलावडे यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीला संदेश पारकर यांनी आपल्या वकिलांमार्फत लेखी हरकत घेतली आणि त्यामध्ये असा मुद्दा उपस्थित केला होता की समीर नलावडे यांना सेशन कोर्ट्स सिंधुदुर्ग या इथे एका केसमध्ये शिक्षा झालेली आहे आणि त्यामुळे ते अपात्र आहेत आणि त्यांना निवडणूक लढवता येणार नाही, त्यांचा अर्ज अवैध करावा. त्याच्यावर आम्ही म्हणणं सादर केलं आणि आम्ही युक्तिवाद केला. त्यांचा युक्तिवाद असा होता की शिक्षा झाल्यामुळे त्यांना उमेदवारी लढवता येणार नाही किंवा त्यांचं नामनिर्देशपत्र अवैध ठरवलं पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की तशी जरी तरतूद असली तरी त्या शिक्षेला जर उच्च न्यायालयानं स्थगिती दिलेली असेल तर ती डिस्क्वालिफिकेशन राहत नाही, ते उमेदवारी अपात्रता राहत नाही. आणि समीर नलावडे यांनी उच्च न्यायालयामध्ये त्या निर्णयाविरुद्ध अपील दाखल केलेलं आहे. त्या अपिलामध्ये उच्च न्यायालयानं शिक्षेला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं त्या शिक्षेचं कारण अपात्रतेमध्ये होऊ शकत नाही. तो हायकोर्टाचा निर्णय आम्ही सादर केला आणि सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट दिलं. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, सुप्रीम कोर्टनं क्लिअर केलेलं आहे की जर का कोणाला शिक्षा झाली असेल आणि ती वरिष्ठ न्यायालयानं ती स्थगित केली असेल तर असा उमेदवार अपात्र ठरू शकत नाही, तो पात्र ठरू शकतो, त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. तर आमचं जे काही युक्तिवाद आहे हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरला आणि त्यांचं जे हरकत होती ती फेटाळून लावली आणि आमचा अर्ज वैध केला.
याचबरोबर अन्य कोणत्या प्रभागांमध्ये हरकत घेतली गेली आहे भाजपच्या उमेदवारांकडून आणि त्या संदर्भात?
अन्य प्रभाग क्रमांक 3, 5 आणि 6 मध्ये टेक्निकल हरकती घेतल्या गेल्या आहेत की त्या नामनिर्देश पत्रासोबत जे काही ॲफिडेव्हिट्स त्यांनी सादर केली आहेत ती परिपूर्ण नाही आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. तर त्या हरकतींवर आता सुनावणी झाली आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नियमातील तरतुदींप्रमाणे त्यांनी मुदत मागणी केली. एक 2 तासाची मुदत त्यांना देण्यात आली आहे. त्या 2 तासामध्ये त्यांनी त्या त्रुटी भरून काढायच्या, त्या भरून काढल्या तर त्यांचं हे कन्सिडर करतील उमेदवारी अर्ज, नाहीतर त्यांचा उमेदवारी अर्जासंदर्भात पुढचा निर्णय घेतला जाईल.
भाई, आज तुम्ही उमेदवारी अर्जाची छाननी होती तुमच्या, तुम्ही समीर नलावडे यांच्या उमेदवारी हरकत घेतली असं समजते, काय नाही?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 2 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही. दुसरं गंभीर बाब अशी आहे, मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नलावडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ 7 वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे. 15,000 रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. दुसरं भारतीय जे कलम आहे 143 गुन्ह्यासंदर्भात 3 महिन्याचा कठोर कारावास आणि 1,000 रुपये दंड झालेला आहे. कलम 147च्या अंतर्गत शिक्षा झाली असून 1 वर्षाचा कठोर कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 332, 427, 149 1 वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि 3,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 337, कलम 149 या अंतर्गत 3 महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि 500 रुपयाचा दंड झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. याबाबत जेव्हा आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली.
पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबत सुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रीतसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं कणकवलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदार आहात, कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकवलीचं नगराध्यक्ष पद द्या, हेच सांगण्यासाठी तुमच्यासमोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे, आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे, पण हे सत्य आहे, मी जे सांगतो ते सत्य त्या कोर्टामध्ये आहे. याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडणार आहोत. फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्या करता आपल्याशी मी चर्चा केली.
या शिक्षेला स्थगिती दिली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. काय?
नाही नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे, ही शिक्षा तर झाली होती, गुन्हा तर ठरला होता, गुन्हा तर झालेला आहे, या कलमानुसार शिक्षा झालेली आहे, स्थगिती मिळाली असेल पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं, ही प्रवृत्ती महत्त्वाची आहे आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं, आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा.
भाई, आज तुम्ही उमेदवारी अर्ज छाननी होती तुमच्या, तुम्ही समीर नलावडे यांच्या उमेदवारी हरकत घेतली असं समजते, काय नाही?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही. दुसरं गंभीर बाब अशी आहे, मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नलावडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ 7 वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे. 15,000 रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. दुसरं भारतीय जे कलम आहे 143 गुन्ह्यासंदर्भात 3 महिन्याचा कठोर कारावास आणि 1,000 रुपये दंड झालेला आहे. कलम 147च्या अंतर्गत शिक्षा झाली असून 1 वर्षाचा कठोर कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 332, 427, 149 1 वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि 3,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 337, कलम 149 या अंतर्गत 3 महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि 500 रुपयाचा दंड झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. याबाबत जेव्हा आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली.
पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबत सुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रीतसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं कणकवलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदार आहात, कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकवलीचं नगराध्यक्ष पद द्या, हेच सांगण्यासाठी तुमच्यासमोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे, पण हे सत्य आहे. मी जे सांगतो ते सत्य त्या कोर्टामध्ये आहे. याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडणार आहोत. फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्या करता आपल्याशी मी चर्चा केली.
या शिक्षेला स्थगिती दिली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. काय?
नाही नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे, ही शिक्षा तर झाली होती, गुन्हा तर ठरला होता, गुन्हा तर झालेला आहे, या कलमानुसार शिक्षा झालेली आहे, स्थगिती मिळाली असेल, पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं, ही प्रवृत्ती महत्त्वाची आहे आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं. आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा.